आपणा सर्वांना सगळ्यात जास्त कंटाळा कशाचा येत असेल ना, तर तो पहाटेच्या वेळी अंथरुणातून उठण्याचा. एकदा उठून आवरायला घेतलं ना की मग काही वाटत नाही, पण आळस बाजूला सारून पहाटे उठणं हेच मोठं कर्मकठीण काम आहे. अहो, मोठ्या माणसांना सुद्धा हे अवघड जातं, तिथे लहानग्यांची काय कथा. खरं तर पहाटेची वेळ ही सगळ्यात प्रसन्न, पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा देणारी वेळ असते. म्हणूनच तर पहाटे उठून अभ्यास करावा, व्यायाम करावा, संगीतासारख्या कलांची साधना करावी, ध्यानधारणा करावी असं म्हणतात. पहाटेच्या या मंगलसमयी सृष्टीला हळूहळू जाग येत असते. पूर्वेकडचं आकाश उजळायला लागतं, शीतल वारा वाहू लागतो, पक्ष्यांची किलबिल सुरू होते, कळ्या उमलू लागतात. पण हे सुंदर दृश्य पाहायचं असेल आणि ही मंगल पहाट अनुभवायची असेल तर डोळे उघडून घराच्या बाहेर पडायला तर हवं. हेच सांगितलंय एका निजलेल्या लहानग्या मुलाला बालकवींनी त्यांच्या एका कवितेत, उठ मुला उठ मुला बघ हा अरुणोदय झाला.
उठ मुला उठ मुला उठ मुला उठ मुला बघ हा अरुणोदय झाला, बघ हा अरुणोदय झाला, बघ हा अरुणोदय झाला, बघ हा अरुणोदय झाला. नवरंगी किरणानी भूषविली भगवनी. मोद भरे रान भरे मंद सुगंधाने विखरे. शीतल हा वात पहा आळस हरण्या येत आहा.
बघ हा अरुणोदय झाला, बघ हा अरुणोदय झाला. किलबिलती बागडती वृक्षांवरती पक्षी किती. रव करीती भृंगतती पुष्पांचा मकरंद पिती. फुलांवरी फळांवरी पतंग मोदे मजा करी. आनंदे नभ कोदे करुनी आळसा तरतरी दे. पूर्वेला रवी आला, पूर्वेला रवी आला, पुन्हा उठाया कथित तुला, पुन्हा उठाया कथित तुला, पुन्हा उठाया कथित तुला.